कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
प्रयागराजमध्ये संपन्न झालेल्या 144 वर्षानंतरच्या महाकुंभ मेळ्यात खेड तालुक्यातील 3 भाविक हरवल्याची धक्कादायक घटना घडली होती. भरणे गावातील सचिन चव्हाण, सिद्धांत राठोड आणि गिरिजाबाई राठोड हे 3 भाविक मेळ्यात गर्दीमुळे हरवले. प्रयागराज पोलिसांनी नोंद घेतल्यानंतर ही माहिती महाराष्ट्र पोलिसांना देण्यात आली. खेड पोलिसांनी तात्काळ शोध मोहीम राबवत व्हॉट्सअप ग्रुपवर फोटो आणि माहिती प्रसारित केली. स्थानिक नागरिक आणि पोलीस पाटील यांच्या मदतीनं अखेर तिघेही 24 एप्रिल रोजी खेड शहरात सुखरूप सापडलेत. ही यशस्वी कारवाई रत्नागिरी पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक जयश्री गायकवाड, उपविभागीय अधिकारी भागुजी औटी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक नितीन भोयर आणि त्यांच्या पथकानं केली आहे.